नमस्कार मंडळी, मी सूरज खरटमल, Ratna Marathi Mediaवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि पुन्हा एकदा Khushboo Tawdeंचं सुद्धा खूप खूप स्वागत. सारं काही तिच्यासाठी या मालिकेमध्ये त्यांची प्रमुख भूमिका आहे आणि आता होती असं म्हणावं लागेल, कारण ते आता त्याच्यामधून पाठवणी होते त्यांची, कारण ते ते स्वतःच सांगतील. आणि त्यानिमित्ताने आम्ही आज भेटलोय. एक सुंदर सोहळा सुद्धा इथे आयोजित केलेला आहे तुमच्यासाठी. सो हे सगळं अनुभवताना काय फिलिंग्स आहे सध्या?
Thank you so much. आधी तुम्ही हे सगळं इतका महत्वाचा दिवस आहे माझ्यासाठी आणि मी प्रेक्षकांपर्यंत डिरेक्टली पोहोचू शकते, त्यासाठी खूप खूप धन्यवाद. आजचा दिवस खूप महत्वाचा आहे माझ्या आयुष्यातला, कारण एक वर्षभर मी सारं काही तिच्यासाठी या मालिकेत उमा ही भूमिका साकारली. उमालाच तुम्ही प्रेमाने उमाई असं म्हणता, तर ही उमाई आता खऱ्या आयुष्यात आई होणार आहे, त्यामुळे मला निरोप घ्यावा लागतोय या मालिकेचा. पण आजच्या दिवशी, माझ्या शेवटच्या दिवशी या मालिकेच्या इतका सुंदर सोहळा आयोजित केला आहे, तर एका कलाकारासाठी ही कायम खूप मोठी गोष्ट असते की मालिका सोडताना काही हेवेदावे होऊ शकतात, प्रॉब्लेम्स होऊ शकतात, तुम्ही एक कमिटमेंट दिलेली असते, त्याच्यातून बाहेर पडताना तुम्हाला त्रास होऊ शकतो. पण हे सगळं काहीही न होता अगदी प्रेमाने सगळं नीट सुरळीत पार पडत मला ही टीम निरोप देते. फ्रेम्स प्रोडक्शन, झी मराठी, सगळ्यांनी इतकं छान सगळं आयोजित केलं, त्यासाठी एक तर खूप भरून आलंय मला. मला असं वाटतं की एका कलाकारासाठी खूप मोठी गोष्ट आहे की इतक्या मोठ्या लोकांनी, इतक्या मोठ्या प्रोडक्शन हाऊसेस आणि चॅनलने इतकी दखल घ्यावी आणि छान सगळा सपोर्ट करावा. सो त्यासाठी आधी मी खूप धन्यवाद म्हणेन आमच्या प्रोडक्शनला, फ्रेम्स प्रोडक्शन आणि झी मराठीच्या टीमला. So thank you so much. पण आजचा दिवस खरंच आयुष्यभर लक्षात राहील माझ्या असा आहे.
निश्चितच. मगाशी आता तुम्ही म्हणालात की ही जी पाठवणी जी असते ना, खूप महत्वाची असते आणि या आधीचे आपण जर काय उदाहरण बघितले काही इतर वाहिन्यांचं, ते कट करणं, कॉन्ट्रॅक्ट ब्रेक करणं किंवा असे बरेच काही कारण आहेत. पण अशा पद्धतीने झी मराठी एका कलाकाराला पाठवणी करणं, मला वाटतं की यापुढे काही वाहिन्यांसाठी हे एक छान पायंडा घालून ट्रेंड असणार आहे असं मला वाटतं. तुम्हाला काय वाटतं याविषयी?
हो हो, म्हणजे आता म्हणजे कसं होतंय की मी या प्रवासातून स्वतः जाते, त्यामुळे अगदी मी उत्तम उदाहरण आहे या गोष्टीचं की जर तुम्ही सगळं काही खऱ्या मनाने किंवा जेन्युइनली टीमने सुद्धा आणि कलाकाराने सुद्धा केलं तर ते किती सोपं होऊ शकतं. म्हणजे माझ्या दृष्टिकोनातून मी फक्त त्यांना कळवायचं काम केलं, जे माझं जेन्युइन कारण होतं ते. त्यानंतर त्यांनी मला फक्त सांगितलं की तुम्ही तब्येतीची काळजी घ्यायची, बाकी सगळं आम्ही बघणार आहोत. त्यामुळे मला असं वाटतं की चांगली माणसं भेटली की सगळं चांगलं होतं असं आपण म्हणतो, पण किती चांगली माणसं असावीत सगळीकडे, म्हणजे तुम्हाला फक्त आणि फक्त चांगली माणसंच भेटतात त्याच्यासारखं याच्यासारखी गंमत नाही. पण मला हेही वाटतं की माझं कारणही तसं गोड कारण आहे, त्यामुळे सगळ्यांनी अगदी चांगल्या भावनेने सपोर्ट केला. आणि जसं तुम्ही म्हणालात तसं बरोबर आहे की प्रत्येक कलाकाराचं आपापलं काहीतरी वेगळं कारण असू शकतं, पण ते जेन्युअनली जर तुम्ही तुमच्या प्रोडक्शन आणि चॅनल बरोबर शेअर केलं आणि त्यातून योग्य मार्ग काढायचा प्रयत्न केला तर सगळं असंच छान सुरळीत होऊ शकतं नक्कीच.
निश्चितच. पण एक आवर्जून हे कौतुक सुद्धा आहे की तुमचं, तुम्ही त्यांना कळवलं, पण काही प्रोडक्शन किंवा काही चॅनल असंही विचार करतं की आता काही डिफिकल्टीज येणार, कारण पहिल्या महिन्यापासूनच वेदना असतात किंवा अनेक गोष्टी ती महिला सहन करत असते. सो त्यामुळे काही डिफिकल्टीज येतील शूटमध्ये, अशा विचारांमुळे अनेकदा पहिल्याच 1-2 महिन्यातच त्यांना तिकडून काढलं जातं. पण तुमच्या बाबतीत तसं घडलं नाही. तुम्ही 300 एपिसोड I think पूर्ण केलेले आहेत आणि 7व्या 8व्या महिन्यापर्यंत तुम्ही काम करत होता. सो ही एक खूप पॉझिटिव्ह गोष्ट आणि त्या काळामध्ये काम करणं, प्रोडक्शनने त्या काळामध्ये सांभाळून घेणं, ती एनर्जी गेन करणं 12-13 तास, सो हे सगळं कसे होते सगळे अनुभव?
मुळात जेव्हापासून मी यांना कळवलंय फ्रेम्स प्रोडक्शन आणि झी मराठीच्या टीमला, तेव्हापासून माझी तब्येत ही यांच्यासाठी प्रायोरिटी ठरली आहे. त्यामुळे मला तुम्ही जे विचारताय ना ते मी आठवायचा प्रयत्न करते की तसं काही घडू शकलं असतं का, पण टचवूड मला असं वाटतं की कधी काही प्रॉब्लेम्स किंवा कॉम्प्लिकेशन्स नाही आले तब्येतीचे, कारण ती जबाबदारी माझी होती की मी माझ्याकडून तब्येतीत काही प्रॉब्लेम होणार नाही ह्याची पूर्ण काळजी घेऊ. आणि ती हिंमत मला दिली आमच्या प्रोडक्शनच्या टीमने की we are just a call away आणि तुम्ही मला कायम कधीही कॉल करून कळवू शकता मुळात की जर तुम्हाला दुखतंय, खुपतंय, गरगरतंय किंवा काही होतंय, कारण मलाही नव्हतं माहिती की पुढे काय होणार आहे, उद्याचा दिवस कसा असणार आहे, पुढचा तास कसा असणार आहे. तेव्हा एक गोष्ट खूप महत्वाची होती की कलाकारांची साथ. मला बसायचंय म्हटलं की खुर्ची समोर असायची, झोपायचं म्हटलं की बेड रिकामा असायचा, भूक लागली म्हटलं की मला रूम मध्ये पाठवायचे. त्यामुळे याच्यापेक्षा जास्त तुम्ही काय मागणार. आणि मला असं वाटतं की मला स्वतःला याची खूप जाणीव होती की मला माझ्यासाठी खूप काही केलं जातंय ऑलरेडी, मला त्याचा थांगपत्ता न लागता. म्हणजे एक गोष्ट असते की तुला सांगून गेलं जातं की मी करतो ऍडजस्ट, बघतो कसं काय होतं ते. आणि दुसरी गोष्ट, मला माझ्यापर्यंत न पोहोचवता माझ्या वेळेत पॅकअप करणं, मला 5 वाजता सोडलं जायचं, 5 ते 5:30 माझा आउट टाइम असायचा, ऑन पेपर त्यांनी लिहून ठेवला होता की हिला 5 5:30ला सोडायचं आहे. तर डिरेक्टर पासून सगळेच त्या बाबतीत प्रचंड कार्यरत होते की प्रायोरिटी हिची तब्येत, सीन मध्ये धावपळ तर दूरचीच गोष्ट आहे, पण जास्त वेळ उभं नाही राहावं लागणार, जास्त एन्झायटी किंवा इंटेन्सिटी वाले सीन्स नाही करावे लागणार. तर हे सगळं कोण करतं, ही खूप मोठी गोष्ट होती माझ्यासाठी. आणि त्यामुळे 8 महिने पण अगदी असे गेले असंच मला वाटतंय, म्हणून मी करू शकले.
आणि या सगळ्या काळामध्ये मला वाटतं झी मराठी आणि प्रोडक्शन हाऊसने छान पद्धतीने डोहाळे सुद्धा पुरवले असतील.
ते तर म्हणजे खाण्यापिण्याची चंगळ तर सेटवर असतेच, पण मला याच्यासाठी जास्त कलाकारांचं आमच्या कौतुक करावंसं वाटतंय. वैशाली जी मंजूचा रोल करते, लाली म्हणजे सिद्धिरूपा, अशोक सर किंवा सगळे शशिकांत यांच्याकडे म्हणजे अगदी तुला काय खावंसं वाटतंय आणि सकाळी विचारायचे काय आज काय डब्यात काय काय आणलंय का, काय आणू मागवू काय करू. तर त्यामुळे ही चंगळ आमची सेटवर तशीही होती. म्हणजे not necessary की मी प्रेग्नन्सीचं कळल्यानंतर त्यांनी सुरू केलं, यापूर्वी खाण्यापिण्याची चंगळ होतीच, त्यामुळे त्याची तर कमी कधीच भासली नाही.
निश्चितच. पण सर्वाधिक जास्त तुमचे सीन अशोक सरांसोबत आहे आणि ते त्यांचा जो दांडगा अनुभव आहे त्यांच्या पाठीशी आणि असे अनेक सिच्युएशन मधून त्यांनी सामोरे गेले असतीलच. सो त्या गोष्टीचा तुम्हाला या सिच्युएशन मध्ये कसा फायदा झाला किंवा अशोक सरांकडून तुमच्यासाठी काही खास गोष्टी, सल्ला मसलत काय होत्या का?
जी स्त्री ना या प्रवासातून जात असते ती जेव्हा कोणतीही गोष्ट आपल्या जवळच्या माणसासोबत शेअर करते तेव्हा त्याचा पहिला प्रतिसाद त्या स्त्रीसाठी खूप महत्वाचा असतो. मग एका मैत्रिणीलाही गुड न्यूज सांगणं असू दे, आई वडिलांना तब्येतीचं काहीतरी सांगणं असू दे किंवा सहकलाकाराला ती जेव्हा सांगते की आज जरा आज थोडंसं मला लो वाटतंय, बस एक वाक्यात आपण सांगत असतो, त्यावरती त्या सहकलाकाराची काय प्रतिक्रिया आहे, त्याचं काय बिहेवियर आहे, यामुळे बऱ्याच गोष्टी बदलतात, बऱ्याच गोष्टी बदलतात. आणि मला कायम असं वाटतं की प्रेग्नन्सी हे जास्त मानसिक आहे, फिजिकली त्रास होणं न होणं हे दुय्यम स्थानावर येतं. मानसिकरित्या तुम्ही किती छान फ्रेश आहात, किती आनंदात आहात, यामुळे तुमचा प्रवास सुखकर होत असतो. तर ह्याची दक्षता आमच्या कलाकारांनी खूप छान घेतली. अशोक सरांबरोबर, अशोक शिंदे सरांसोबत माझे खूप सीन्स असायचे, दिवसातले 60% सीन्स त्यांच्यासोबत असायचे माझे. तर त्यामुळे त्यांच्या कानावर एकदा पडलं की पहिल्यांदा जेव्हा माझी गुड न्यूज कळली तेव्हापासून ते अगदी आज सकाळपर्यंतच तुम्ही म्हणाल तर त्यांनी फक्त आणि फक्त माझ्यापर्यंत आनंद पोहोचवण्याचा प्रयत्न केलाय की मी कोण जेन्युइनली हॅपी राहावं, जेन्युइनली तब्येतीचं माझं सगळं नीट व्हावं आणि कोणत्या प्रकारचा स्ट्रेस घेऊ नये यासाठी त्यांनी पूर्ण प्रयत्न केला. तू म्हणालास तसं अगदी बरोबर, त्यांचा अनुभव खूप दांडगा आहे, त्यामुळे त्यांच्याबरोबर यापूर्वीही त्यांच्या काही हिरोईन्स, सहकलाकार त्यांनी हे पाहिलेलं आहे की प्रेग्नन्सीमध्ये कोणाला काय त्रास होऊ शकतो किंवा किती मूड स्विंग्स होऊ शकतात, त्यांचा खूप छान अभ्यास आहे याबद्दल. त्यामुळे मला असं वाटतं की त्यांनी त्या दृष्टीने मानसिकरित्या मला खूप जास्त सपोर्ट केला आणि त्यासाठी मी खूपच आभारी असेन त्यांची.
पण एक आहे की आता तुमची पाठवणी होते, पण तुमच्या सबस्टिट्यूट म्हणून पल्लवी वैद्य सारखी अभिनेत्री इथे आहेत. तर हे खूप महत्वाचं असतं की आपल्यानंतर आपली सबस्टिट्यूट कोण असणार आहे. सो हे त्या कलाकारासाठी खूप एक कॉम्प्लेक्स सुद्धा वाढवणारं असतं की माझ्यापेक्षा खूप चांगली करणार असेल तर मला विसरतील प्रेक्षक, किंवा माझ्यापेक्षा वाईट करणार असेल तर मलाही विसरतील, तिलाही विसरतील. सो हे काय वाटतं या बाबतीत?
मुळात मला खूप जास्त विश्वास होता की उमाचं कॅरेक्टर हे असं आहे ना की त्यासाठी योग्य व्यक्ती मिळाल्याशिवाय प्रोडक्शन पुढे जाणार नाही. म्हणजे मला ह्याची खूपच गंमत वाटत होती कायम की कोण करणार आहे याची उत्सुकता कायम असायची की काय होणार आहे पुढे, कसं असेल. पण एक गोष्ट मी माझ्या मनाशी ठरवली होती, ती म्हणजे जी कोणी व्यक्ती येईल त्या व्यक्तीसोबत आपली मैत्री झाली पाहिजे, त्याशिवाय मी निरोप नाही घेणार. म्हणजे मला ते खूप चांगल्या नोटवर या मालिकेचा निरोप घ्यायचा होता. कोणत्याही प्रकारचे काय म्हणतात त्याला, त्या कॅरेक्टरच्या भोवती किंवा त्या मेकअप रूम मध्ये सुद्धा मला चुकीच्या भावना सोडून जायचं नव्हतं की मी चांगलं केलं असतं किंवा काय. आता खूप वर्ष झाली आहेत आता या इंडस्ट्रीमध्ये, त्यामुळे मला माहिती आहे की जेव्हा एखादी रिप्लेसमेंट होत असते तेव्हा जितकं ते जड माझ्यासाठी आहे ते समोरच्या व्यक्तीसाठी दुप्पट जड असतं. कारण ऑलरेडी एक कॅरेक्टर एस्टॅब्लिश असतं, ते स्वतःच्या खांद्यावर पेलवणं, ऑडियन्सला आवडेल का, कसं होईल, मी वाटेन का उमा, इथपासून तिची ऑलरेडी इतकी घालमेल असणार मनाची. तर त्या कास्टिंगमध्ये मला फक्त आणि फक्त विश्वास होता की हे सगळं सुरळीत होणार आहे, छान होणार आहे आणि मालिकेला अजिबात धक्का न लागता ते कॅरेक्टर इन होणार आहे. असं मी स्वतः स्वतः ऑलरेडी इमॅजिन करत होते, कारण तेवढंच मी करू शकत होते. मी बाकी त्याच्यामध्ये काही इनपुट देऊ शकत नव्हते. मी फक्त पॉझिटिव्ह राहिले आणि हा विचार करत राहिले की Khushboo Tawde उमाई म्हणून निरोप घेते आणि पल्लवी वैद्य येत आहेत त्या जागी, तर त्याला इतकाच छान प्रतिसाद मिळणार आहे, कारण तेच झालं. आणि म्हणजे मला असं वाटतच नाहीये की वेगळी कोणी व्यक्ती आली, तितकीच सोज्वळ छान शांत चेहऱ्याची व्यक्ती ही मालिका आता करणारी उमा म्हणून, तर त्याचा मला खरंच आनंद झालाय. पण जसं म्हणाला रिप्लेसमेंट ही प्रोसेस थोडी क्लिष्ट असू शकते, पण त्यात संवाद साधणं हा एकमेव त्याच्यावरचा पर्याय जो आम्ही दोघींनी खूप छान केला आणि आता चांगल्या नोटवर म्हणून मी निरोप घेते.
एक फक्त प्रेक्षकांसाठीच म्हणून, म्हणजे खास महिला प्रेक्षक वर्ग जे आहेत की अशा परिस्थितीमध्ये ऑलरेडी तुम्हाला एक मुलगा आहे, सो अशा परिस्थितीमध्ये तुम्ही जेव्हा जात असता, सो काय गोष्टींची प्रामुख्याने काळजी घेतली पाहिजे ज्या महिला ह्या काळातही काम करतात, बाहेर पडतात, घरची कामं बाहेरची कामं, सो काही टिप्स आहेत का प्रामुख्याने ज्या द्यायच्या आहेत?
हो, मला खूप आवडेल हे सांगायला महिलांना ज्या गरोदरपणामध्ये काम करतायत अगदी पहिल्या महिन्यापासून, एक तर डॉक्टरांच्या सल्ल्यानेच जा. माझ्या डॉक्टरांनी मला थम्सअप दिलं होतं की तू बाबा काम करू शकते, जोपर्यंत मी सांगते दर महिन्याला फक्त माझ्या चेकअपला यायचं, कारण मी राहते गोरेगावमध्ये, शूट असतं मढमध्ये आणि माझे डॉक्टर आहेत डोंबिवलीचे, माझ्या माहेर तिथलं आहे, तर त्यांना मी भेटू शकत नव्हते. तर पहिले 3-4 महिने तर मी फोन कॉल्सवरती टेस्ट सगळ्या पाठवणं वगैरे हे खूप नियमितपणे केलं. मी त्या बाबतीत कोणतंच रिस्क घेतली नाही. त्यांना मी जे खरं व्हायचं, जे खरं वाटायचं, नॉशिया असेल, मळमळणं असेल किंवा मूड स्विंग्स असतील, ते जसं तसं त्यांना सांगायचे. आणि त्या फक्त मला थम्सअप द्यायचे की तू आता पुढे 1 महिना करू शकते. आम्ही मंथ टू मंथ ठेवलं होतं.
आणि जेव्हा त्यांनी मला सांगितलं की तू अगदी 7व्या महिन्यापर्यंत नीट काम करू शकतेस, त्यानंतर पावसाळा येणार आहे, खड्डे असतील, तर त्या गोष्टींचा विचार करून तू प्रवास कर आणि सगळं कर, तुझ्या पद्धतीने घे. तर मला फक्त सांगेल की डॉक्टरांचा सल्ला खूप जास्त महत्वाचा आहे, घरचं जेवण खूप जास्त महत्वाचं आहे. मी कायम घरचे डबे आणायचे आणि बाहेरचं काहीच खात नव्हते. म्हणजे असं इतकी मोठी कमिटमेंट तुम्ही पार पडताय, तुम्ही आजारी पडून नाही चालणार. उन्हाळा इतका डेंजर होता या वर्षीचा, पावसाळा अचानक असा आला आणि खड्डे आणि खूप जास्त वादळ बिदळ यायला सुरुवात झाली. सो उन्हाळा पावसाळा आपले इतके एक्स्ट्रीम झाले या वर्षीचे की त्यामध्ये तब्येत ढासळू न देणे हे एक तुम्ही स्वतः स्वतःची काळजी घेणं हे करू शकता. म्हणजे कोणत्याही गोष्टी डिपेंड, घरचं पाणी, घरचं जेवण आणि कुटुंबाचा खूप चांगला सपोर्ट, त्याच्याशिवाय हा प्रवास सुरळीत नाही होऊ शकत असं मला वाटतं. आणि स्वतःच्या शरीराला विचारत राहायचं, उद्याचा दिवस तू करू शकणार आहेस का काम, ओके, मग तितक्या शांतपणे करायचं. आणि काही निर्णय तुम्हाला तुमचे घ्यावे लागतात, जसं की शरीरात घडणारे बदल, तर त्यासाठी कशा मेंटेन करायच्या गोष्टी. मी मुद्दाम कलाकारांचं सांगते आयुष्य, बाकी आम्हाला दिसायचं पण असतं कॅमेऱ्यावर, त्यामुळे तेही दिसून चालणार नाही की गालच वाढले आहेत आणि उमा आता वेगळीच दिसते आहे. ऑफकोर्स माझ्या शरीरात बदल घडला, पण तुम्ही जे काम करता तिथे तुमच्या वागण्या बोलण्याने फरक पडू नये इतके तुम्ही काळजी घ्यावी. तुमच्यासोबत इतरांचंही मानसिक स्वास्थ्य छान राहायला पाहिजे, फक्त तुमचंच नाही, तर त्यासाठी तुम्ही फक्त काळजी घ्या.
निश्चित. शेवटचा प्रश्न हा माझा की अशा परिस्थितीनंतर कमबॅक करणं हा एक खूप मोठा टास्क असतो. सो मगाशी मी पुष्करला सुद्धा विचारलं की आता नवीन उमा आली आहे, पण जर ही मालिका सुरू आहे तोपर्यंत सगळं होऊ शकतं आणि पुन्हा कमबॅक करेल का ही उमाई? सो हा जो कमबॅक असतो ह्या काळानंतर, तो काय डोक्यात आहे पुढच्या एक वर्षभरानंतर?
मला असं वाटतं तुम्ही कोणत्याही स्त्रीला, कलाकार स्त्रीला जर तुम्ही हा प्रश्न विचारलात तर या पिरियडमध्ये तुम्हाला तुमचं फॅमिली लाईफ इतकं महत्वाचं वाटत असतं ना की हे हळूहळू हळूहळू दुय्यम स्थान घ्यायला लागतं प्रोफेशनल लाईफ, ऍटलीस्ट या फेजमध्ये. वर्षभरानंतर, जसं आता मला एक बाळ आहे ऑलरेडी, त्यामुळे मी स्वतःचं उदाहरण सांगू शकते की वर्षभरानंतर वाटू लागतं की आता काम करायला सुरुवात करायला पाहिजे, कारण त्या जबाबदाऱ्या हळूहळू मागे पडायला लागतात. असं कळतं की आता बाळ मोठं झालं आहे, घरचे सांभाळू शकतात. पण हे यावरती प्रेम पहिल्यापासून असल्यामुळे या फील्डवर ते कधीही नाही करायचं असं वाटत नाही. कायम असं वाटतं की एक चांगला ब्रेक वगैरे मिळाला पाहिजे. पण झी मराठीने मला जो हा पहिला ब्रेक दिला ना, त्याने माझा कॉन्फिडन्स खूपच वाढलाय. असं मला वाटतं की पहिली प्रेग्नन्सी, त्यानंतरचं काम मी इतकं छान सुरू केलंय की यावेळी तितकंच नीट होऊ शकतं आणि कमबॅक पॉसिबल असतो. माझा आता सेकंड टाइम कमबॅक होईल जेव्हाही मी येईन तेव्हा. त्यामुळे मी सगळ्या गोष्टींसाठी तयार आहे. म्हणजे I am very positive about this pregnancy, delivery, सगळं नीट होऊन मला असं वाटतंय की तब्येतीची फक्त काळजी घेतली ना मी, तर लवकरच तुम्हाला पुन्हा पडद्यावर दिसेनच मी.
निश्चित. पण त्यासाठी खूप खूप शुभेच्छा तुमच्या पुढच्या प्रवासासाठी. जाता जाता उमाईचा जो एक प्रेक्षक वर्ग आहे या मालिकेसाठी आणि तुमचा जो लाडका प्रेक्षक वर्ग आहे, त्यांना काय सांगणे?
उमाईच्या प्रेक्षक वर्गासाठी खास मी मालवणीत तुमचा निरोप घेईन. माका खूप बरा वाटला या वर्षभरात तुम्ही माका जे काही साथ दिलास, माझ्या सोबत होतास, ज्या प्रेम दिलास, माका कौतुक केलास, त्यासाठी मी कायम तुमची ऋणी राहीन. पण आता तुमचा निरोप घेते आणि लवकरच भेटूया या पडद्यावर, छोट्या पडद्यावर. आणि त्यासाठी तुमच्या शुभेच्छा कायम माझ्यासोबत राहू द्या आणि देवाचरणी प्रार्थना हा की माझी प्रेग्नन्सी पण नीट व्हावी आणि नवीन उमाक तुम्ही छान स्वीकारून घ्यावा, त्यासाठी तुमच्यासमोर मी विनंती करते. Thank you so much once again की तुम्ही आतापर्यंत इतका चांगला सपोर्ट केलात आणि यापुढेही या मालिकेवर प्रेम करतच राहाल, त्याबद्दल मी तुम्हाला विनंती नाही करणार, कारण गोष्टच इतकी सुंदर आहे की तुम्हाला नक्कीच आवडेल. So thank you so much, see you soon.
खूप खूप शुभेच्छा आणि धन्यवाद रत्न मराठी मीडियाशी बोलल्याबद्दल. Thank you so much.
Ratna Marathi मीडियाला सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन दाबा आणि ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.